राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार अमर काळे यांचा उमेदवारी अर्ज भरण्यास आज पक्षाध्यक्ष शरद पवार यांनी पूर्णवेळ हजेरी लावून एक अप्रत्यक्ष इशारा दिल्याचे बोलल्या जात आहे. विदर्भात त्यांच्या पक्षासाठी मिळालेली ही एकमेव जागा ते सोडण्यास तयार नसल्याचे स्पष्ट झाल्यावर काँग्रेसचे माजी आमदार अमर काळे यांनाच पक्षात घेत त्यांनी उमेदवारी बहाल केली. वर्धा लोकसभेतील महाविकास आघाडीचे उमेदवार माजी आमदार अमर काळे यांचे नामांकन सादर करण्यात आले. या प्रसंगी मोठ्या संख्येने शक्तीप्रदर्शन दिसून आले. नामांकन सादर करण्यापूर्वी आज स्वाध्याय मंदिर येथे माननीय शरद पवार यांनी पदाधिकारी, कार्यकर्त्यांना व उपस्थित सर्वांना मार्गदर्शन केले. या प्रसंगी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे राष्ट्रीय नेते शरद पवार, माजी गृहमंत्री अनिल देशमुख, काँग्रेसचे आमदार रणजित कांबळे, अभिजित वंजारी, माजी आमदार वीरेंद्र जगताप, आमदार सुरेश देशमुख, माजी आमदार राजू तिमांडे, महिला काँग्रेस नेत्या चारुलताताई टोकस, शेखर शेंडे, प्रवीण हिवरे, ॲडव्होकेट सुधीर कोठारी, हर्षवर्धन देशमुख, किशोर माथनकर, सुनील राऊत सह सर्व घटक पक्षातील नेते उपस्थित होते. यावेळी बोलताना शरद पवार म्हणाले की देशात लोकशाही संपविण्याचा प्रयत्न होत आहे. विरोधी पक्षातील नेत्यांना तुरुंगात दाबण्याचे काम सरकार करीत असून या देशात अघोषित आणीबाणी दिसत आहे. म्हणून हुकुमशाही हटवून लोकशाही मजबूत करा, असे आवाहन शरद पवार यांनी केले. त्यानंतर स्वाध्याय मंदिर येथे नामांकन भरण्यासाठी रॅली काढण्यात आली. या रॅलीत मोठ्या प्रमाणात जनसमूह सहभागी झाल्याने मोठ्या प्रमाणात शक्तीप्रदर्शन दिसून आले. हा भाजप काँग्रेस येथे दोघातच अटीतटीचा सामना रंगणार असून मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू झाल्या आहेत. ए एस न्यूज महाराष्ट्राकरिता वर्धा येथून प्रतिनिधी सुनीता सोळंके.